मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कामाची बातमी. महागाई भत्ता खरंच मूळ पगारात जोडला जाणार का? आली याबद्दलची नवीन अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रातील सरकारने लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला होता. मार्च 2024 मध्ये केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला होता. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना 46% दराने महागाई भत्ता दिला जात होता. मात्र मार्च महिन्यात घेतलेल्या निर्णयानुसार हा महागाई भत्ता 50% एवढा झाला आहे. हा वाढीव महागाई भत्ता मात्र जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आला आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीची भेट दिली जात असते. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून महागाई भत्ता सुधारित केला जात असतो. यानुसार 2024 पासून महागाई भत्ता सुधारित करण्यात आला असून हा भत्ता 50% पोहोचला आहे. विशेष म्हणजे केंद्र सरकार सप्टेंबर महिन्यात जुलै 2024 पासूनचा महागाई भत्ता वाढवण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. जुलै 2024 पासून पुन्हा एकदा 4% महागाई भत्ता वाढीची भेट मिळू शकते असा दावा मीडिया रिपोर्ट्समध्ये केला जात आहे. मात्र अशा या परिस्थितीत गेल्या काही दिवसापासून महागाई भत्ता 50% क्रॉस झाला असल्याने आता महागाई भत्त्याची रक्कम कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात जोडली जाऊ शकते असा दावा होत आहे. जेव्हा महागाई भत्त्याची रक्कम मूळ पगारात जोडली जाईल तेव्हा कर्मचाऱ्यांचा मूळ पगार हा मोठ्या प्रमाणात वाढणार असून त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असा दावा केला जात होता. अशातच आता महागाई भत्ता 50% क्रॉस झाल्यानंतरही तो कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात जोडला जाणार नसल्याचे म्हटले जात आहे. अनेक जाणकारांनी महागाई भत्ता शून्य होणार नाही असे सांगितले आहे. म्हणजेच महागाई भत्ता शून्य करून महागाई भत्त्याची रक्कम मूळ पगारात जोडण्याबाबत केंद्रातील सरकार निर्णय घेणार नसल्याचे जाणकारांचे म्हणणे आहे. आता जुलै 2024 पासून महागाई भत्ता 50% पुढे कॅल्क्युलेट होणार आहे. अर्थातच तो शून्य होणार नाही. म्हणजे आता जुलै 2024 पासून जर महागाई भत्त्यात 4% वाढ झाली तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना 54% दराने महागाई भत्ता दिला जाणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.